नमस्कार, पावसाळा सुरू झाला आहे ना, मग आज थोडीशी वेगळी अशी कांदा बटाट्याची भजी करूया. त्यासाठी इथे मी कच्चा बटाटा खिसून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी उभा चिरलेला कांदा घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालूया, बारीक चिरलेले हिरवी मिरचीचे तुकडे घालूया, आलं लसूण पेस्ट घालायची आहे, थोडासा ओवा घालायचा आहे, धने पावडर, हळद घालूया, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, मीठ घालूया चवीपुरते. आणि इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी लागलं तर मिक्स करायचं आहे, कारण कांदा बटाट्याला पाणी सुटतं, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी मी इथे मिक्स करणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अंदाजाने थोडंसं पाणी घालूया आपण. अगदी 1 ते 2 चमचे इथे मला फक्त पाणी लागलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण भजी सोडूया तेलामध्ये. गरम गरम तेलामध्ये अशी भजी सोडायची. या भजीला असा कुठला आकार नसतो, अशीच सोडायची, छान लागते खायला, एकदम कुरकुरीत होते. मस्त अशी दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्यायची. बटाटा घातल्यामुळे छान कुरकुरीत होते आणि थोडीशी चवसुद्धा वेगळी येते, त्यामुळे नक्की अशी तुम्ही कांदा बटाटा भजी ट्राय करा. आणि अगदी झटपट होते, काही वेळ लागत नाही. मस्त दोन्ही बाजूनी अशी खरपूस तळून घेतलेली आहे आपण आणि आपली कांदा बटाटा भजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान दिसते, अगदी कुरकुरीत अशी भजी आपली तयार झालेली आहे. मग करताय ना कुरकुरीत कांदा बटाटा भजी? पुन्हा भेटूया, धन्यवाद.